तर जर आपण कोरफड खाल्ली तर जर भूक लागत नसेल तर भूक लागते, पित्त कमी होतं, लक्षात घ्या. आता हे कशी खायची बा कोरफड, यातला जे गाभा आहे काढायचा, गाभा मस्तपैकी असा हे गाभा आहे व्यवस्थित असा काढायचा. खाऊन दाखवतो मी तुम्हाला सगळी कोरफड. आता ही गाभा आहे ती मस्तपैकी खाऊन टाकायची. कसा खातोय बघा मी. एकदम मस्त लागते इकडे बघा परत. आता याच्यावरती साल्ट फक्त काढायचं एवढंच. साल्ट जे आहे ते काढायचं असं मस्तपैकी. साल्ट काढून घ्या. साल्ट काढलं घ्या, मग तुम्हाला असा गाभा दिसेल. हे गाभा फक्त खायचा आतमधला. किंवा एक दोन जरी पाणी खाल्ली यायची, एकदम मस्त लागते बघा.
काकडी लागते.
हां, काकडीसारखं लागते, सेम काकडीसारखं लागते. आता तुम्हाला पहिल्यांदा जर तुम्ही खाणार असाल तर तुम्हाला उलटी येईल किंवा तुम्हाला ते कडू लागेल एकदम. तर हे ह्याच्यावरचं बघा, हे साल्ट असं काढून घ्यायचं मस्तपैकी, किंवा चमच्याने तुम्ही वाटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. आता मी डायरेक्ट कसं आम्ही रेंट असल्यामुळे डायरेक्टच ओढतोय. तर आता आंबा <laughs> खाल्ल्यासारखं खातोय आम्ही. हां हां हो. आता हे सगळा गाभा खाऊन टाकायचा. गाभा म्हणजे काय आहे बघा, बघा वरचं आहे. हे खाल्लं की भूक ज्या लागते लक्षात घ्या. हे बघा, हे असं हे खायचं आपल्याला नुसतं. हे असं. हे खाल्लं घ्यायचा फायदा काय, भूक लागते, पित्त होत नाही, आजारी पडत नाही. ओके नाही, आता वर्षभर पित्त व्हायची भानगड नाही काय. अजून तुम्ही केसात लावू शकताय, तोंड फ्रेश होण्यासाठी तोंडाला लावू शकताय, केस पण मोकळी फडफडत होते. तर तुम्ही तसे प्रयोग करून बघू शकता. आयुर्वेदिक आहे, भारी आहे. आता मी मग असे 2-3 पानं खाल्लेत, आता व्हिडिओ काढताना एक पान खाल्ले, राहिलेलं आता उद्या खायची. तर हे खावा, आयुर्वेदिक आहे, सगळीकडे मिळते, फायदा होतोय. धन्यवाद. उद्या भेटूया नवीन माहितीसोबत.